का मोठी अपडेट आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि खासदार सुप्रिया सुळे बीड जिल्हा दौऱ्यावर आहेत. अगदी थोड्याच वेळामध्ये त्या मस्साजोग इथं देशमुख कुटुंबियांची भेट घेणार आहेत. त्यानंतर परळीमध्ये सुप्रिया सुळे या महादेव मुंडे यांच्या कुटुंबाचीही भेट घेणार आहेत. तर परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची 16 महिन्यांपूर्वी निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपींना अद्याप अटक झालेली नाहीये. तर परळी शहरामध्ये जाऊन महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेऊन सांत्वन करणार असल्याची माहिती समोर येते. सुप्रिया सुळे या इथं पोहोचलेल्या आहेत आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी सुरेश जाधव हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत थेट बीडमधून. सुरेश, काय सांगाल? एकीकडे मस्साजोगचे सरपंच आहेत ज्यांची हत्या झालेली आहे आणि दुसरीकडे महादेव मुंडे यांची सुद्धा इथं हत्या झालेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर आज होणारी ही भेट, सध्या कसं चित्र तुम्हाला दिसतंय, कशा पद्धतीने हा दौरा असेल सुप्रिया सुळेंचा?
सुप्रिया सुळे यांचा बीड जिल्हा दौरा अत्यंत महत्त्वाचा आहे. संतोष देशमुख यांच्या हत्येला 70 दिवस झाले आणि 70 दिवसानंतरही एक जो आरोपी आहे कृष्णा आंधळे हा अद्यापही फरार आहे. त्यामुळं त्या अटकेच्या अनुषंगाने देखील आज सुप्रिया सुळे या देशमुख कुटुंबाची भेट घेतल्यानंतर पोलीस प्रशासन असेल, तपासी यंत्रणा असतील, या कशा पद्धतीने ऍक्टिव्ह होणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. त्याचबरोबर रात्री मस्साजोगच्या गावकऱ्यांची जी महत्त्वाची बैठक झाली त्यामध्ये आंदोलनाची दिशा देखील ठरवण्यात आली. त्यामुळं त्यानंतर त्या दिशेनंतर आता काय सुप्रिया सुळे यांना निवेदन दिलं जाणार हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर दुसरं महादेव मुंडे यांच्या संदर्भामध्ये देखील 16 महिन्यानंतर अद्याप आरोपी अटक नाही, त्यामुळे तो विषय देखील महत्त्वाचा असणार आहे. माझ्यासोबत या ठिकाणी मस्साजोगचे गावकरी देखील आहेत आणि धनुभाऊ देखील आहेत. मी अगोदर धनुभाऊकडे जाणार आहे. धनुभाऊ, काय सांगाल, आज सुप्रियाताई आल्यानंतर काय त्यांना निवेदन करणार आहेत, कशा पद्धतीने तुम्ही मागणीचं पत्र तयार केलेलं आहे?
आम्ही त्यांना निवेदन देण्यापेक्षा जे घटनाक्रम आहे आमचा, ते घटनाक्रम इथं या गावात किती सामाजिक सलोखा आहे, इथं काय ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही त्यांना प्रामुख्यानं दाखवायचा प्रयत्न करणार आहोत आणि आम्हाला न्यायासाठी काय करावं लागेल, त्यांच्याकडून आम्हाला काय मदत भेटेल याविषयी त्यांना सविस्तर चर्चा करणार आहोत.
मात्र रात्रीच्या बैठकीमध्ये सुप्रियाताईंना एक निवेदन द्यायचं होतं आणि कुठल्या कुठल्या प्रमुख मागण्या असणार आहेत आणि त्या मागण्या निवेदनाच्या माध्यमातून कशा केलेल्या तुम्ही?
जे राहिलेला आरोपी आहे त्याला जेरबंद कसं करता येईल किंवा आम्हाला प्रामुख्यानं इथली जी अराजकता आहे पसरलेली या सगळ्या गोष्टी त्यांना सांगायच्या आहेत,
अच्छा, मात्र आपण जर बघितलं तर आता 70 दिवस उलटले तरी कृष्णा आंधळे अद्यापही फरार आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनावरती ज्यांनी या आरोपींना सहकार्य केलं त्यांच्या संदर्भात देखील अद्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची चौकशी किंवा कारवाई झालेली नाही. काय मागणी असेल तुमची?
ते पण आम्ही त्यांना सांगणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट, कृष्णा आंधळेच्या वाढदिवसा दिवशी एका त्याच्याच मित्रांनी कोयत्याने हल्ला केलेला आहे, हाफ मर्डर झालेला आहे. अशोक मोहिते नावाच्या एका होमगार्ड आहे तो, तर ते देखील आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नेमकं रात्री गावकऱ्यांची बैठक झाली होती, तर त्या बैठकीमध्ये काय काय विषय ठरले गेले आणि आंदोलनाची दिशा देखील ठरली होती, कशा पद्धतीने हे सगळं ठरलं?
रात्री गावकऱ्यांनी आज 2.5 महिन्यापासून प्रशासन कसल्या प्रकारची हालचाली करीत नाही. प्रशासनाचा जो फोकस आहे तो फक्त अटक केलेल्या आरोपीवरच ठेवला आहे. त्यांना फरार आरोपी कृष्णा आंधळे त्याच्या संदर्भातलं काही कळत नाही. त्यांना सहकार्य करणारे जे आहेत बाकीचे त्यांच्या संदर्भातले कसल्या प्रकारची ह्यांची तपास यंत्रणा कामाला नाही. पोलीस प्रशासनातले जे अधिकारी यांच्याशी जी समजा समन्वयात होते आणि त्यांना जे समजा ह्यांना म्हणजे संतोष देशमुखला सहकार्य करायच्या ऐवजी आरोपींना सहकार्य करून संतोष देशमुख हत्या घडवला.
म्हणून आता इशारा नेमका काय दिला आता तुम्ही आणि कशा पद्धतीने असेल अल्टिमेटम?
आम्ही प्रशासनाला इशारा असा दिलेला की हे जे आमच्या प्रलंबित मागण्यात ह्या मागण्या जर त्यांना पूर्ण नाही केल्या तर 25 तारखेला या ठिकाणी अन्नत्याग आंदोलन करण्याच्या संदर्भातला आमचा प्रशासनाला इशारा आहे.
आपण पाहतोय जे गावकरी आहेत त्याचबरोबर धनंजय देशमुख आहेत, त्यांनी देखील संपूर्ण या हत्या प्रकरणामध्ये न्याय मिळण्यासाठीची भूमिका आहे ती घेतलेली. 25 तारखेला त्यांनी अल्टिमेटम देखील दिलाय. मात्र त्या पार्श्वभूमीवरती आज सुप्रिया सुळे इथं भेट देत आहेत, त्यामुळे भेट दिल्यानंतर काय आश्वासन देणार, तपास यंत्रणांचा काय आढावा घेणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. फरा.
निश्चितच सुरेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. याविषयीचे अपडेट आपण घेत राहूयात.